माझ्या पण चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत जा. मी पण छान छान व्हिडिओ बनवते. काय माझे पण एवढे काय बघण्यासारखे व्हिडिओ नसतात काय, मी पण खूप मेहनत करते. प्लीज मला पण लाईक आणि सपोर्ट करत जा. आणि प्लस मी घरच्यांच्या विरोधात जाऊन व्हिडिओ बनवते, तर मला खूप तुमच्या सपोर्टची गरज आहे. काहीतरी मला करून दाखवायचं. त्याला चला आता मला जेवढं सांगायचं होतं तेवढं मी सांगितलं. तर आज आहे मकर संक्रांती, तर त्याच्यासाठी आधी माझी तयारी चालली. तिळगुळ मी रात्री बनवलं ते मी भरून डब्यामध्ये ठेवलं आणि पटकन काय केलं, डाळ 1-2 वाट्या मला जेवढं पुरणाचं पाहिजे होतं तेवढं मी 1-2 वाट्या डाळ शिजायला टाकले आणि त्याच्यात थोडं हळद आणि थोडंसं तेल टाकून ना मी शिजायला ठेवले. आणि सकाळचं टायमिंग होतं तर पोरं पण उठले होते, त्यांचे आंघोळ पण झाले होते आणि त्यांना बोललं आता पटकन दूध देते गरम गरम. आणि त्यांना दूध देऊन मी पटकन मी पण चहा घेणार आहे, कारण की त्यांच्या दूध पेपर्यंत माझा पण चहा होता आणि तोपर्यंत डाळ पण शिजून जाते. कसं काय असं आवरलं ना तर असं पटापटा काम होतं, कारण की असं टाइमपास करत राहिलं तर काम पण राहत नाही आणि दिवसभर. आणि आज मकर संक्रांत म्हणले ओवसा वगैरे हे सगळं काही राहतं आणि सगळ्यांच्या घरी हळदी कुंकूला पण जावं लागतं, त्यामुळे ना दिवसभर कसा टाईम जातो ते काही कळतच नाही, त्यामुळे सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. तर आता त्यांना दूध दिलं मी, आता त्यांचं काय त्यांना घे पाठी लागावं लागतं, घ्या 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 दूध म्हणलं की त्यांच्या अंगाला काटेच येतात. तर त्यांना दूध दिलं आणि माझ्यासाठी आता मी चहा करायला घेतला. आणि चहा तर मला पाहिजेच पाहिजे, चहा नाही पिलं म्हणजे असं वाटतं की मी काहीच नाही केलं, दिवस माझी झोपच निघत नाही डोळ्यातून. जेव्हा चहा पेल मी तेव्हाच माझ्या डोळ्यातून झोप निघते. तर आता चहा पिऊन झाला आणि मला पटकन पीठ मळते आणि पाण्यात भिजू घालते, कारण की पिठाला तर आधी पुरणपोळी करायचं म्हटलं की पाण्यात भिजू घालावं लागतं 1-1.5 तास. त्यानंतर हे बघा कसं उतू चाललंय, <laughs> डाळ ठेवली तर सगळं पाणी गळते खाली. कसं आहे कुकर आपण घेतला तरी कितीदा मी चेंज केलं तरी तेच प्रॉब्लेम आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि बाकी.